भारत माता की जय! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! माननीय श्री विशालभाई परब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विशाल भाई परब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! गणपती बाप्पा!
मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आम्ही पण गेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष सुद्धा एक नंबर राहील असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत.
बरं, मधल्या काळामध्ये निवडणुकांच्या दरम्यान अशी चर्चा सुरू झाली की विशाल परब या निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही निर्णय असेल भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीचा, तो हे फुल अँड फायनल असेल. यानंतरचं आपल्याला काही ठाऊक नाही आहे. पण आता पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही नव्यानं जेव्हा सुरुवात करताय, तर भविष्यात विशाल परब स्वतःला कुठं बघतात? त्यांना राजकारणातल्या इच्छा आकांक्षा नेमक्या कशा असणार आहेत?
पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे. 35-36 वयामध्ये मी एक आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतोय. मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे. माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत, त्यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे. गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या प्रामाणिक भावनेतनंच भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यात सुद्धा कार्य करणार. पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल.
पण काही भविष्याच्या दृष्टीनं तशा काही कमिटमेंट पक्षाकडून दिल्या गेलेल्या आहेत किंवा तशा पद्धतीचा प्रयत्न स्वतः तुम्ही करणार आहात का?
कमिटमेंटची गरजच नाही. आपल्यासोबत अशी पाठीमागे बघा किती संख्या आहे. हे प्रेम करणारे लोक आहेत, त्यांना पदाची गरज नाही आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये हा न्याय मिळतो. आज मोदी साहेबांसारखा एक नॉर्मल माणूस, साधा माणूस जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आणि परवाचंच उदाहरण बघा ना, पूर्ण देशाचं जे आपलं ॲडव्होकेट हायकोर्ट जे आहे ते कोल्हापूरमध्ये गेलं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं तर Maharashtra तल्या एका न्यायाधीशाने केलं. ते सरन्यायाधीश झाले, Maharashtra तले सरन्यायाधीश झाले. त्यामुळे ह्या देशात, जगात काही घडू शकतं. दुसरं उदाहरण म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेब. चव्हाण साहेब एका ग्रामीण भागातनं गेलेले कार्यकर्ते म्हणून त्यांनी कार्य केलं आणि आज ते Maharashtra तल्या एक नंबरच्या पदावरती म्हणजे प्रदेशाच्या अध्यक्ष स्थानावरती आहेत. म्हणजे असंख्य लोकांना भारतीय जनता पक्षाने घडवलेलं आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, मला काय करण्यापेक्षा माझ्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट, चांगले चांगले उद्योग आणि आमची जी मुलं इथली बाहेर जात आहेत मुंबई पुण्यामध्ये, ती सर्व मुलं इथे स्थायिक राहून आपल्या घरी राहून उद्योगधंदा सकाळ संध्याकाळ आपला व्यवसाय इथेच गावामध्ये करतील, याच्यासाठी उद्योग आणण्याचं कार्य माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता करेल.
आणि कुणाला काय आहे? ते म्हणा.